नमस्ते मुलांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट राजा राणीची, पर्यांची किंवा जादूची नाही आहे बरं का. ही गोष्ट आहे तुमच्यासारख्याच एका मुलाची. काय बरं असेल त्या मुलाचं नाव? अरे, तुम्हा सर्वांना माहिती आहे, हा मुलगा तुमच्या ओळखीचा आहे. हा आहे आपल्या सर्वांचा लाडका चिंटू. तर आज आपण चिंटूची गोष्ट ऐकणार आणि बघणार आहोत. आहात ना तयार? तर चिंटू कोल्हापूर शहरात आपल्या आईबाबांसोबत राहायचा. घर, शाळा, खेळ, अभ्यास यामध्ये त्याचा दिवस कसा संपायचा हे कळायचंच नाही त्याला. एका वर्षी मात्र असं झालं की जुलै महिन्यात जो पाऊस सुरू झाला तो थांबायचं नावच घेईना. कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या नद्यांना पूर आला. पंचगंगेचं पाणी शहरात घुसलं, हायवे बंद झाला, उपसा केंद्र पाण्याखाली गेली, रस्ते बंद, वाहतूक बंद, शाळा बंद, ऑफिस बंद, सगळीकडं पाणीच पाणी. नदीच्या पुरामुळं नदीला जाऊन मिळणारे सगळे ओढे नाले त्यांनाही पूर आला. ते पाणी घराघरातून घुसलं. चिंटू ही सगळी परिस्थिती बातम्यांमधून पाहत होता, विचार करत होता. पुराचं पाणी ओसरल्यावर चिंटू आईबाबांसोबत नदीच्या आजूबाजूचा परिसर पाहायला गेला. सगळीकडे नुसती दुर्गंधी होती. सगळा परिसर चिखल आणि दलदलीनं भरला होता. झाडं, झुडपं, खांब सर्वांवर घाण अडकून बसली होती. या घाणीत प्लॅस्टिकचं प्रमाण लक्षणीय होतं. हे सगळं बघून चिंटू विचारात पडला. इतकं प्लॅस्टिक, इतकी घाण नदीत आली तरी कुठून? विचार करू तसतसं चिंटूला त्याच्या आजूबाजूला घडणाऱ्या अनेक गोष्टी आठवायला लागल्या. त्याच्या शेजारी राहणाऱ्या काकू घरातलं खरकटं घराबाहेरच्या गटारीत ओततात. त्याचे अनेक मित्र गोळ्या, चॉकलेट, चिप्स खाऊन त्याचे कागद पण गटारीत टाकतात. अनेक जण घरातला कचराही गटारीतच टाकतात. मग चिंटूनं बाबांना विचारलं, बाबा, हे गटारीतलं पाणी जातं तरी कुठं? बाबांनी दुसऱ्या दिवशी त्याला घराजवळचा ओढा बघायला नेलं. बापरे, आसपासच्या घरातलं सांडपाणी, गटारातलं पाणी सगळं त्या ओढ्यात येऊन मिसळत होतं. पाण्याचा रंग हिरवा काळा होता. पाण्याला घाण वास येत होता. बाबा चिंटूला म्हणाले, हे बघ, इथं येतं गटारीतलं पाणी.
बाबा, पण हे पाणी इतकं घाण कशामुळे होतं? चिंटूनं विचारलं. तेव्हा बाबा म्हणाले, अरे घराघरातलं सांडपाणी, क्वचित प्रसंगी स्वच्छतागृहातलं पाणी गटारातून ओढ्यात येऊन मिसळतं. बरेच लोक यात इतर कचरा, निर्माल्य टाकतात. काही वेळा हॉटेलमधलं किंवा मोठ्या कार्यक्रमांमध्ये उरलेलं अन्नही इथं टाकलं जातं. या सगळ्यामुळे हे पाणी इतकं घाण होतं. मग बाबा, ही इतकी घाण सोबत घेऊन वाहणारे हे ओढे नाले पुढं जातात तरी कुठं? चिंटूनं विचारलं. या प्रश्नावर बाबा थोडे शांत बसले आणि समजावणीच्या सुरात हळूच चिंटूला म्हणाले, अरे बाळा, हे सगळे नाले ओढे पुढं जाऊन नदीला मिळतात. चिंटू चकित झाला. म्हणजे ही सगळी घाण नदीत मिसळते? बाप रे, म्हणजे नदीचं पाणीही दूषित होत असेल. तेच पाणी शुद्धीकरण करून आपण पितो का? पण कधीतरी त्यात जंतू राहिले तर किती लोकांना त्रास होईल त्याचा. शिवाय या घाणीमुळं नदीतल्या जल जलचरांवर किती वाईट परिणाम होत असेल. आणि शेतीलाही हेच दूषित पाणी वापरलं जात असेल ना? म्हणजे जमिनीच्या गुणवत्तेवर, पिकांवर सुद्धा वाईट परिणाम होत असतील. चिंटूचे प्रश्न काही संपत नव्हते. अरे हो हो, किती विचार एकदम तुझ्या मनात येत आहेत. पण ते सगळे अगदी बरोबर आहेत बरं का, बाबा सांगत होते. जसजशी शहराची लोकसंख्या वाढू लागली तसतसं सांडपाणी, कचरा यांचंही प्रमाण वाढू लागलं. उद्योगधंदे पण वाढू लागले. तिथंही सांडपाणी तयार होऊ लागलं. त्याबरोबरीनं आपलं प्लॅस्टिक वापरण्याचं प्रमाण हे वाढतच होतं. हे सगळंच्या सगळं पाणी नदीत जाऊन मिसळत असल्यामुळं नदी पण हळूहळू प्रदूषित होऊ लागली. या दूषित पाण्याचा शेतजमिनीवर, पिकांवर, जलचरांवर तसेच सगळ्या लोकांवर सुद्धा वाईट परिणाम होऊ लागला. मग बाबा, यावर काहीच उपाय केला नाही का जाऊ शकत? चिंटूनं काळजीनं विचारलं. बाबा म्हणले, सुरुवातीला ह्या दूषित पाण्याचं प्रमाण कमी होतं तोपर्यंत त्याच्याकडे इतकं गंभीरपणे लक्ष दिलं गेलं नाही. पण जसजसं हे प्रमाण वाढू लागलं तसतसा या दूषित पाण्याचा सर्वच सजीवांना त्रास होऊ लागला आणि मग त्यावर काहीतरी उपाय शोधण्याची गरज निर्माण झाली. कुठला उपाय शोधला बाबा? चिंटूनं अगदी कुतूहलानं विचारलं. बाबा म्हणले, मी तो उपाय तुला असा नाही सांगणार. एक काम करूया, या रविवारी तू आणि मी एका छोट्याशा सहलीला जाऊया. तिथं तुला तुझ्या प्रश्नांचं उत्तर मिळेल. कुठं बरं नेणार असतील चिंटूचे बाबा सहलीला चिंटूला?
पडलाय ना तुम्हालाही प्रश्न? तर चिंटूच्या या आगळ्या वेगळ्या सहलीची गोष्ट आपण ऐकूया पुढच्या भागात. धन्यवाद.